आपण हे चकवा देऊ छत्रपती शिवाजी महाराजासारखा सांगू नागपूरले जाऊ मुंबईले बरोबर आहे ना येणारा पाऊस कधी सांगता येत नाही त्याच्यानं कारण पाऊस नसता सावंत साहेब हे पावसाळ्याचं वातावरण नसतं तर आम्ही तुमचं मानलंच नसतं पण येणाऱ्या पेरणीचे दिवस आणि कार्यकर्त्याची एकंदरीत मंदारणी पाहून आपण हे आंदोलन आजचं दोन ऑक्टोबरने तुम्ही यायला तयार आहे नक्की का हात वर ते करा अरे तयार आहे का बगर पैसा द्यावं लागल आता एकाच्या लोकांना अधिक शंभर दोनशे आणावं लागल आपण एल चकवा देऊ छत्रपती शिवाजी महाराजासारखा सांगू नागपूरले जाऊ मुंबईले बरोबर आहे ना एकदा आपण तसा गनिमय गावा जो छत्रपतीनं खेळला होता तो या सरकारच्या विरोधात दोन ऑक्टोबर तुमने तारीख नाही तो रे ठीक आहे मुख्यमंत्री तारीख को तयार नाही आहे अभी पण आम्ही दोन ऑक्टोबर तारीख सांगितली आहे ते पर्यंत माफ करावंच लागेल नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही बरोबर आहे सगळ्याची तयारी आहे सगळे तयार आहे ना आता आपण अपन...